गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने पुण्यातील विंग्रो शेतकरी आठवडी बाजारात चाळीस शेतकरी बांधवांना रेनकोट वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आलाय. हा उपक्रम मुकुल माधव फाउंडेशन आणि क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. शेतकरी हा समाजाचा आत्मा असून जीवन साखळीतील अतिशय महत्त्वाचा घटक आहे, असे मत क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर यांनी पुण्यात व्यक्त केलंय. पुढील काळात शेतकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी आणि इतर उपयुक्त उपक्रम राबवले जातील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
येणारा प्रत्येक माणूस हा पुन्हा आम्हाला फोन करून सांगतो की अतिशय चांगले दर आहेत आणि माल अतिशय चांगला आहे. परवा गुरुपौर्णिमा आहे आणि सुदैवानं आज मंगळवारचा आपला बाजार भरलेला होता. मग मंजुश्री म्हणाल्या की आपण इथं काम करणाऱ्या महिलांना साड्या दिल्या, आता पुरुष आपले मित्र जे आहेत त्या शेतकरी मित्रांना काहीतरी दिलं पाहिजे, असा विषय तिने मांडल्यानंतर असं डोक्यात आलं की मग काय द्यावं. मयूरने आणि मी याच्यावर खूप खल केला, मग घड्याळ देऊ का, घरात एखादी वस्तू देऊ का, एखादा सेट देऊ का, डिनर सेट. पण मयूर म्हणला की पावसाळा आहे त्यामुळं तुम्ही सर्वांना रेनकोट द्या, रेनसूट झीलचा, म्हणजे वर विंड चिटर, विंटर चिटर आणि खाली पॅन्ट, त्यामुळं कधी कोणी भिजणार नाही, त्यामुळं त्याची आपण व्यवस्था केली. Creative foundation, Mukul Madhav foundation असे आम्ही एकत्र येऊन पुण्यामध्ये जे जे चांगलं काम करता येईल ते ते करत असतो. आणि या सगळ्याच्या पाठीशी नगरसेविका आणि शिक्षण समितीच्या माजी अध्यक्षा मंजुश्री खर्डेकर या ठामपणे उभ्या असतात.